की बुलढाणा जिल्हा भारतीय जनता पक्षच नव्हे तर महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्ष,
जयश्री पाटील.
अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सर्वांनी स्थानिक पातळ्यांवरती अधिकार दिले होते आणि स्थानिक पातळीवर त्या त्या ठिकाणी ज्याच्याशी ज्याचं जुळत त्या ठिकाणी जुळवून निवडणुका लढवाव्या, नाही जुळलं तर स्वतंत्र लढवाव्या, अशा प्रकारच्या ज्या जे दैनंदिन कामं
सर्वांनी कृपया बसून घ्या. ज्यांचे नाव पुकारण्यात येईल त्यांनी पुढे यायचं आहे. चला, बाकीचे बसून घ्या. सर्वांनी बसून घ्यायचं आहे. ज्यांचे नाव पुकारण्यात येईल त्यांनी पुढे यायचं आहे.
फक्त उमेदवार आणि सूचक बसतील, बाकी सर्वांनी बाहेर जा.
नगरपालिकेशी निगडीत असतात, ज्यामध्ये पिण्याचं पाणी असेल, नळ असतील, बांधकाम परवानग्या असेल, साफसफाई असेल, हा त्यानंतर इलेक्ट्रिकची व्यवस्था असेल, नगरपालिकेमध्ये आल्यानंतर बिना भ्रष्टाचाराचं, बिना दलालीचं, बिना मध्यस्थीचं आपलं काम व्हावं, कोणाही
बाकी सगळेजण हॉलच्या बाहेर जातील. इनकम्प्लीट सुद्धा फॉर्म स्वीकारले जातील. तात्काळ लागा.
इथे जागा खाली करा ना.
लक्का लावण्याची किंवा कोणाची फोन लावायची गरज पडू नये, असं एक वातावरण शहरात नगरपालिकेत गेल्यानंतर नागरिकांना मिळावं ही एक भावना असते आणि ते देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार.
ओ मेजर, मेजर बाजूला बसवा ना यांना.
नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि Bharatiya Janata Party, Republican Party of India Athawale गट ह्या तीनही पक्ष पक्षाने बुलढाणा शहरातील विविध समस्या, विविध अडचणीच्या संदर्भामध्ये एकत्र येऊन समविचाराने ह्या ठिकाणी युती केलेली आहे.
नॉमिनेशन दाखल करण्याची वेळ संपलेली आहे.
त्यामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तीनही पक्षांमिळून हे भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी देण्यात आलं.
कृपया फक्त उमेदवार सूचक थांबतील, बाकीचे सर्वांनी बाहेर जायचं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी सहा प्रभागामध्ये बारा नगरसेवकांच्या जागा देण्यात आल्या. बाराही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी उमेदवार उभे केले आहेत. शिवसेनेने त्यांना सुटलेल्या जागी उमेदवार उभे केलेले आहे.
नॉमिनेशन दाखल करण्याची वेळ संपलेली आहे.
रिपब्लिकन पक्षाने सुद्धा त्यांचे उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत. गेल्या चार वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत आणि आपण आपण सुज्ञ आहात, बुलढाणा शहरातील जनता सुज्ञ आहे की गेल्या चार वर्षापासून ह्या शहरामध्ये प्रशासक आहे आणि कोणत्या प्रकारचे कामं कशा पद्धतीने होतात या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार विजयराज शिंदे साहेब यांनी या ठिकाणी निषेध केला.
चला आता एक एक मिनिट बसून घेतो. आता ज्यांचे ज्यांचे अर्ज घेतलेले आहेत त्याची तपासणी होणार आहे. तपासणी करताना त्या संबंधित उमेदवार आणि सूचकाला बोलवलं जाईल, त्यावेळीच त्यांनी यायचं आहे. कृपया बाकीच्यांनी बाहेर थांबायचं आहे.
साधी बांधकाम परवानगी लागत असेल तर त्या ठिकाणी कुठल्या तरी बाहेरच्या शक्तीचा फोन आल्याशिवाय बुलढाणा शहरातील नागरिकांना त्या ठिकाणी बांधकाम परवानगी भेटत नाही.
उमेदवार सूचक व्यतिरिक्त सर्वांनी बाहेर थांबायचं आहे.
ज्या ठिकाणी विरोधी पक्षाचे लोक असतील त्यांच्या प्रभागामध्ये कामं देखील होत नाही. उदाहरण तुम्हाला द्यायचं झाल्यास बुलढाणा शहरात खूप विकासाची कामं झाली असं दाखवलं जाते, परंतु तुम्ही माझ्या प्रभागामध्ये या माझ्या प्रभागामध्ये गेल्या दहा वर्षापूर्वी अतिशय सुंदर असा गार्डन त्या ठिकाणी तयार झालेला आहे, परंतु दहा वर्षामध्ये साधा स्वीपरही तिथे आलेला नाही आणि अक्षरशः त्या ठिकाणी जंगल तयार झालेलं आहे.
तीन वाजेपर्यंत जे जे नॉमिनेशन आलेले होते सर्व मी दाखल करून घेतलेले आहेत.
म्हणजे जाणीवपूर्वक शहरातील काही विशिष्ट भागातच काम करा करावे, बुलढाणा शहरात विशिष्टच लोक राहतात अशा पद्धतीचं राजकारण बुलढाणा शहरामध्ये सुरू असल्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आठवले गट एकत्र येऊन बुलढाणा शहरातील जनतेला भयमुक्त, मुक्त, स्वच्छ, सुंदर असं बुलढाणा देण्याचा प्रयत्न करणार आहे.
आता यापुढे कोणताही नॉमिनेशन स्वीकारला जाणार नाही. जे नॉमिनेशन दाखल झालेले आहेत, जसे आहेत त्याच्या परिस्थितीमध्ये त्याची तपासणी होईल. त्यामध्ये कोणाच्या कागदपत्रावर सह्या लागणार असतील तर संबंधित उमेदवारांनी सूचकाला बोलवलं जाईल.
आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आर पी आयचा झेंडा बुलढाणा नगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही.
त्यांनीच फक्त यायचं आहे, बाकीच्यांनी बसून राहायचं आहे.
परंतु सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत मनोज कायंदे. सिंदखेड राजाला आणि देऊळगाव राजाला सुद्धा ह्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती झाली.
तुम्ही बाहेर थांबा, हॉलच्या बाहेर थांबा तुम्ही.
चिखलीला चैनसुख संचेती साहेब आमदार आहेत, त्या ठिकाणी सुद्धा काही प्रभागांमध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती झाली. परंतु ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. राष्ट्रवादीचे कार्यकर्त्याला काही प्रभागामध्ये निवडणूक लढायची होती, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्याला निवडणूक लढवायची होती. त्यामुळे काही ठिकाणी आमची मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. मात्र निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ज्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत आहे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही एकत्र येऊ. त्या ठिकाणी नगराध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सभापती एकत्रपणे बसून बसून ठरवणार.